सर्वपक्षीय बैठकी प्रकरणी सत्ताधाऱ्यांचा दुतोंडीपणा, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांची टीका. राज्य सरकार तीन तोंडांचं, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची टीका. मविआला दोन्ही समाजात तेढ निर्माण करायची आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांवर निशाणा. कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलं, पडणे येथे बोगद्यात पाणी साचल्याने परिणाम. भूकंपाच्या धक्क्यांनी मराठवाडा हादरला, परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्ये भूकंपाचे धक्के. नागपुरात रील्स बनवताना अपघात, 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू तर 3 जण गंभीर जखमी. पुण्यात झिकाची रुग्णसंख्या 15 वर, 8 गर्भवतींचा समावेश, प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू. गौतम गंभीरची भारताच्या मुख्य प्रशिक्षकपदी निवड, जय शहा यांच्याकडून अधिकृत घोषणा.